टाक त्या डब्यात. अरे वा, काही पलटी मारता येते बरोबर. किती दाणे काढले तू ना? पाहू दे. अरे बापरे, बंदे तूनच काढले काय? पन्नीतले घे शेंग, पन्नीतली शेंग, पन्नीतले घे शेंग. तिकडे घे ना, तिकडचे. काढ काढ दाणे, दाणे काढ त्याचे. काढ लवकर दाणे काढ. बस, काढ आता दाणे, काढ त्याचे दाणे आता. हां, काढ त्याचे, काढ. हां, काढ ते, काढ लवकर, आपल्याला भाजी बनवायची. असं तू हाताने नाही निघत का तुझ्याच्यानं ते? तशी भाजी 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 खाऊ घालायला तर खायला घालतं का आता?
मटन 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 मटन.
काय सांगायला लावतं तुला? चाल, काढ दाणे, काढ लवकर. वा रे बालबुद्धी, बालबुद्धी. टाक डब्यात टाकते. अरे भूत चाला घोर.